बाई काहीच्या हाताला जसा मोबाईल टाकलाय त्यो, मी कवाची कपडे धुते, जसा हाताला मोबाईल टाकला. अगं मला हे धुऊ तरी वाळू तरी घालू लागायली.
बर बर आले आले लगेच येते.
जसा हाताला मोबाईल टाकला हिचा, काय ते रील बघत बसती इंस्टाग्राम. काय बाई आता ही करा हा, मी कपडे वाळू घातले तरी बी हिचं हिंग हिंग चाललंय असं. हा काय आता हिचं हे
अहो मम्मी ऐका ना, इंस्टाग्रामला पोस्ट किती, फोटोची पोस्ट किती व्हायरल झाली पहा ना. असे ना किती भारी फोटो येऊ राहिले.
काय त्या मोबाईलाला बघती का मय तिकडं शूटिंग काढीत होती मोबाईल मध्ये, ते मी कपडे धुते कपडे वाळू घालते ते कवची. हा मोबाईल मध्ये नुसती अशीच करती, मय काढीती का मोबाईल मध्ये बघती, काही कळाना वळाना, कपडे वाळू घालाली म्हणलं तर आली नाही, अशी करती हुई आणि हुई आणि हुई आणि हुई, नुसतं त्या मोबाईलाला बघती.
अहो या पायाच्या तसं नाही, किती भारी भारी पोस्ट येऊ राहिली पहा. आपण असे फोटो शूट करू थोड्या वेळाने.
मला ना देव आता, तू तर तू ना ती त्या मोबाईलाला, मला ना देव. रील लय भारी आल्या, रील लय भारी आल्या, रील लय भारी आल्या.
झाले बाई तुमचे टोमणे द्यायचे चालू, मी नाही करणार काही काम, मी चालले माझं माझं घरामध्ये.
कुठे आहे तू बाबले? आहे का
नाही घरात ते बाहेर गेले बाहेर.
बाबल्या? नाही.
काय चाललंय तुमचं? काय झालं परत? सकाळपासून कपड्याच्या निरम्या साबणाने जाहिरात चालली बा तुमची. काय झालं?
अरे हे काय झालंय, सकाळपासून मी कपडे वाळू घालते, मी काम करते आणि नुसत्या रील बघू राहिली त्या मोबाईल मध्ये.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हे सकाळपासून मी टोमणे देऊ राहिले तर धुणं नाही धुतलं ते नाही धुतलं, काम नाही आवरलं म्हणे. मी मोबाईल बघत बसले होते आवरून, फक्त धुणं राहिलं होतं.
ही काय निरमा पावडरची काय जाहिरात चालली का तुमची? हा, करा ना जास्तीची कामं काहीतरी. मम्मी तुला सांगितलं तो करायचं, नुसतं मोबाईल बघत बसेल तू. काय आहे, काय नाही तुमचं बघा ना, कर ना ते काम. मी येतो गावातून.
त्यांना म्हणलं की मी चला आपण दोघे पाहू, त्यांनीच नाही बघितलं, मग मी बसले एकटी बघत.
बरोबर जा आता, मी येतो गावातून जाऊन.
तिथं ते बघा ती मला ना तिथे खुशाल तिथं ब्लाऊज टाकला होता आणि इथं जवळ बसली रंचनू. हा मा ब्लाऊज तिकडं उडून गेलाय. हा अग बाई गे,
उडाला उडाला बरं झालं ब्लाऊज उडाला, आता डबल धुवायला लागल तुम्हाला.
लांब गेलं बाय माझं असं नवं कोर ब्लाऊज उडून, तरी नाही पाहिलं नाही, जवळ बसली रील बघत मोबाईलाची.
बरं झालं पडला ब्लाऊज, आता धुवायला लागल डबल आणला.
हा म्हण.
चला ये मम्मी.
जा. आणि
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तू काय बोलायचं?
हा, साडी नेसून गुलाबी मला होता कमरेला चांदीचा छल्ला, आणि फोटो काढून लाईक करा, फोटो काढून लाईक करा, होता कमरेला चांदीचा छल्ला.